नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? ज्ञानेश्वरी विद्या मंदिरामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही आपल्या ज्ञानेश्वरी विद्या मंदिर व स्वामी समर्थ ई-लर्निंग चॅनल्सला सबस्क्राईब केले का? सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे पाहायला मिळतील. आज आपण पाहणार आहोत 50 विरुद्धार्थी शब्द. पाहणार आहोत 50 विरुद्धार्थी शब्द. हे शब्द तुम्ही मध्ये लिहून घ्या, त्याचा उपयोग तुम्हाला स्पर्धा परीक्षेत होईल. पाहूयात विरुद्धार्थी शब्दांना. चांगले, त्याच्या विरुद्ध आहे वाईट, वाईट. मोठे, त्याच्या विरुद्ध आहे लहान, त्याच्या विरुद्ध लहान. दिवस, दिवसच्या विरुद्ध आहे रात्र, दिवसच्या विरुद्ध रात्र. उजेड, उजेडचा विरुद्ध अंधार, उजेडच्या विरुद्धार्थी शब्द आहे अंधार. पहा, चांगल्याच्या विरुद्ध वाईट, मोठ्याच्या विरुद्ध लहान, दिवसच्या विरुद्ध रात्र, उजेडच्या विरुद्ध अंधार. गरम, गरमच्या विरुद्ध शब्द थंड, काय? थंड. श्रीमंत, श्रीमंतच्या विरुद्धार्थी शब्द आहे गरीब, च्या विरुद्ध गरीब. सत्य, सत्याच्या विरुद्ध असत्य, च्या विरुद्ध असत्य. सुख च्या विरुद्ध विरुद्ध दुःख. पहा, गरमच्या विरुद्ध थंड, श्रीमंतच्या विरुद्ध गरीब, सत्याच्या विरुद्ध असत्य, सुखच्या विरुद्ध दुःख. नवीन, नवीनच्या विरुद्धार्थी शब्द ने, ने. कठीण, कठीणच्या विरुद्धार्थी शब्द आहे सोपे, कठीणच्या विरुद्ध आहे सोपे. जड, जडच्या विरुद्धार्थी शब्द हलके, हे हलके. जलद, जलदच्या विरुद्धार्थी शब्द मंद, मंद. नवीनच्या विरुद्धार्थी शब्द कठीणच्या विरुद्धार्थी शब्द सोपे, जडच्या विरुद्धार्थी शब्द आहे हलके, जलदच्या विरुद्धार्थी शब्द आहे मंद.
उंच, उंचच्या विरुद्धार्थी शब्द आहे ठेंगणे. च्या विरुद्ध ठेंगणे. जवळ, जवळच्या विरुद्धार्थी शब्द आहे दूर. विरुद्ध दूर. आत च्या विरुद्धार्थी शब्द बाहेर, बाहेर. वर, वरच्या विरुद्धार्थी शब्द आहे खाली, खाली. हा च्या विरुद्धार्थी शब्द ठेंगणे, जवळच्या विरुद्धार्थी शब्द आहे दूर, आतच्या विरुद्धार्थी बाहेर, वरच्या विरुद्धार्थी शब्द आहे खाली. पुढे, पुढेच्या विरुद्धार्थी शब्द आहे मागे, आहे मागे. जिंकणे, जिंकणे विरुद्धार्थी शब्द आहे हरणे. जिंकण्याच्या विरुद्धार्थी शब्द आहे हरणे. आरंभ, आरंभच्या विरुद्धार्थी शब्द आहे शेवट. आरंभच्या शेवट विरुद्धार्थी शब्द आहे शेवट. शुद्ध, शुद्धच्या विरुद्धार्थी शब्द आहे शुद्ध. शुद्धच्या विरुद्ध आहे अशुद्ध. पहा, पुढेच्या विरुद्ध आहे जिंकणे, पुढेच्या विरुद्ध आहे मागे, जिंकण्याच्या विरुद्धार्थी शब्द आहे हरणे, आरंभच्या विरुद्धार्थी शब्द आहे शेवट, शुद्धच्या विरुद्धार्थी शब्द आहे अशुद्ध. स्वच्छ, स्वच्छच्या विरुद्धार्थी शब्द आहे घाणेरडे किंवा अस्वच्छ. स्वच्छच्या विरुद्धार्थी शब्द आहे घाणेरडे. आनंद, आनंदाच्या विरुद्धार्थी शब्द आहे आहे मित्र, मित्रच्या विरुद्धार्थी शब्द आहे शत्रू. विरुद्ध आहे शत्रू. प्रेम आहे द्वेष. प्रेमच्या विरुद्धार्थी शब्द आहे द्वेष. स्वच्छच्या विरुद्धार्थी शब्द आहे घाणेरडे. आनंदाच्या विरुद्धार्थी शब्द आहे दुःख. मित्राच्या विरुद्धार्थी शब्द प्रेमच्या विरुद्धार्थी शब्द आहे द्वेष. खरेदी, खरेदीच्या विरुद्धार्थी आहे विक्री. विरुद्ध आहे विक्री. ने, येण्याच्या विरुद्धार्थी शब्द आहे जाणे. विरुद्धार्थी शब्द आहे जाणे. कठोर, कठोरच्या विरुद्धार्थी शब्द आहे मृदू. कठोरच्या विरुद्धार्थी शब्द धाडसी, धाडसीच्या विरुद्धार्थी शब्द आहे भित्रा. धाडसीच्या विरुद्धार्थी शब्द आहे भित्रा. पहा, खरेदीच्या विरुद्धार्थी शब्द आहे विक्री, येण्याच्या विरुद्धार्थी शब्द आहे जाणे, कठोरच्या विरुद्धार्थी शब्द मृदू, धाडसीच्या विरुद्धार्थी शब्द आहे भित्रा.
शांत, शांतचे विरुद्धार्थी शब्द आहे गोंधळलेला. शांत शब्द आहे गोंधळलेला. भरलेले आहे रिकामे. भरलेलेच्या विरुद्धार्थी शब्द आहे रिकामे. जिवंत, जिवंतचे विरुद्धार्थी शब्द आहे मृत. जिवंतचे विरुद्धार्थी शब्द आहे मृत. खोल विरुद्धार्थी शब्द आहे उथळ. विरुद्धार्थी शब्द आहे उथळ. पहा, शांतच्या विरुद्धार्थी शब्द गोंधळलेला, भरलेलेचा विरुद्धार्थी शब्द रिकामे, जिवंतचा विरुद्ध मृत, खोलचा विरुद्धार्थी शब्द उथळ. मजबूत विरुद्धार्थी शब्द आहे कमकुवत. विरुद्धार्थी शब्द आहे कमकुवत. कमी, कमीचा विरुद्धार्थी शब्द आहे जास्त. कमीचा विरुद्धार्थी शब्द आहे जास्त. स्पष्ट विरुद्धार्थी शब्द आहे अस्पष्ट. स्पष्टचा विरुद्धार्थी शब्द आहे अस्पष्ट. स्वर्ग, स्वर्गाचा विरुद्धार्थी शब्द आहे नरक. नरक. पहा, मजबूतचा विरुद्धार्थी शब्द आहे कमकुवत, कमीचा विरुद्धार्थी शब्द आहे जास्त, स्पष्टचा विरुद्धार्थी शब्द अस्पष्ट, स्वर्गाचा विरुद्धार्थी शब्द आहे नरक. जुना, जुनाच्या विरुद्धार्थी शब्द आहे नवीन आहे नवीन. डावा, डाव्याच्या विरुद्ध उजवा, डाव्याच्या आहे उजवा. आशा, आशाचा विरुद्धार्थी शब्द आहे निराशा. आशाचा विरुद्धार्थी शब्द आहे निराशा. लोभ, विरुद्धार्थी शब्द आहे तोटा. विरुद्धार्थी शब्द आहे तोटा. पहा, जुनाचा विरुद्धार्थी शब्द आहे नवीन, डाव्याचा विरुद्धार्थी शब्द आहे उजवा, आशाचा विरुद्धार्थी शब्द आहे निराशा, लोभचा विरुद्धार्थी शब्द आहे तोटा. स्वीकार, स्वीकारचा विरुद्धार्थी शब्द आहे नकार. विरुद्धार्थी शब्द आहे नकार. तेज, तेजचा विरुद्धार्थी शब्द आहे मंद. विरुद्धार्थी शब्द आहे मंद. सुंदरचा विरुद्धार्थी शब्द आहे रूप. सुंदरचा विरुद्धार्थी शब्द रूप. पुढचा, पुढचाचा विरुद्धार्थी शब्द आहे मागचा. पुढचाचा विरुद्ध मागचा. पहा, स्वीकारचा विरुद्धार्थी शब्द नकार, विरुद्धार्थी शब्द मंद, सुंदरचा विरुद्धार्थी शब्द रूप, पुढचाचा विरुद्धार्थी शब्द मागचा.
कठीण, कठीणचा विरुद्धार्थी शब्द आहे सुलभ. कठीणचा विरुद्धार्थी शब्द सुलभ. उपस्थित, उपस्थितचा विरुद्धार्थी आहे अनुपस्थित. उपस्थितचा विरुद्धार्थी आहे अनुपस्थित. सज्जन, सज्जनचा विरुद्धार्थी आहे जन आहे दुर्जन. धनी, धनीचा विरुद्धार्थी शब्द आहे निर्धन. धनीचा विरुद्धार्थी शब्द आहे निर्धन. पहा, कठीणचा विरुद्धार्थी शब्द सुलभ, उपस्थितचा विरुद्धार्थी शब्द उपस्थित, सज्जनचा विरुद्धार्थी धनीचा विरुद्धार्थी शब्द आहे निर्धन. रोगी, रोगीचा विरुद्धार्थी शब्द आहे निरोगी. सत्यवान, सत्य आहे खोटारडा. सत्यवानचा विरुद्ध आहे खोटारडा. कडू विरुद्धार्थी शब्द आहे गोड. गोड. काळा त्याचा विरुद्ध आहे पांढरा. विरुद्ध आहे पांढरा. पहा, विरुद्धार्थी शब्द रोगी, सत्यवानचा विरुद्धार्थी शब्द आहे खोटारडा, विरुद्धार्थी शब्द गोड, काळाचा पांढरा. अशा प्रकारे आपले 50 विरुद्धार्थी शब्द संपलेले. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.